गुंड कोणाला म्हणायचं? मुख्यमंत्र्यांना गुंड म्हणायचं की त्यांच्या आमदारांना गुंड म्हणायचं? गृहमंत्र्यांना की त्यांच्या नेत्यांना? हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रासोबत छेडखानी करणे चुकीचं आहे. हे सत्ताधारी जे आहे त्यांना दंगल करायची आहे. आता तेवढाच पर्याय त्यांच्याकडे आहे. कुठल्याही परिस्थितीत संजय गायकवाडवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे असे वक्तव्य यशोमती ठाकूर यांनी केले.
म्हणजे गुंड कोणाला म्हणायचं? मुख्यमंत्र्यांना गुंड म्हणायचं की त्यांच्या आमदाराला गुंड म्हणायचं? होम मिनिस्टरला गुंड म्हणायचं की त्यांच्या नेत्यांना गुंड म्हणायचं? महाराष्ट्र आहे हा, महाराष्ट्रासोबत छेडखानी करणं बरोबर नाही. हे जे सत्ताधारी आहे यांना दंगल करायची आहे आणि यांना कोणत्याही हालतीत दंगल करायची आहे, कारण एकमेव तेवढाच एक पर्याय त्यांच्याकडे राहिलेला आहे दंगलीचा, जेणेकरून असं त्यांना वाटतं की ते सत्तेत येतील. खबरदार महाराष्ट्राला इजा केली तर अजिबात महाराष्ट्र तुम्हाला कोणालाही माफ करणार नाहीये. त्या संजय गायकवाडवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कोणत्याही हालतीत झाला पाहिजे आणि काही करून झाला पाहिजे. आणि पोलिसांना पण मी म्हणते की सुमोटो गुन्हे दाखल करा, सुमोटो गुन्हे दाखल करा. महाविकास आघाडीचं सरकार उद्या येत आहे, मला असं वाटतं निदान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, होम मिनिस्टर नाही करत आहे तर निदान तिथले जे पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांनी तरी जबाबदारीने वागलं पाहिजे आणि या आमदारावर गुन्हे दाखल केले पाहिजे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया नवीन घडामोडी घेऊन. जय भीम.